नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, सध्या प्रत्येकाच्या आरोग्याला काही ना काही समस्या आहे. यातल्या बहुतेक समस्या या अपचनामुळे होणाऱ्या आहेत. खाल्लेल्या अन्नाचं पचन व्यवस्थित झाले नाही तर त्यातूनच मग वजन वाढणे असेल, ॲसिडिटी असेल, अपचन असेल असा त्रास होतो. याशिवाय पोट खराब असेल याचा देखील परिणाम होतो. त्यामुळे चेहऱ्यावरील पिंपल्स असेल, ॲकेना असेल, पिगमेंटेशन असेल या स्वरूपात दिसून येतो. त्यामुळेच अपचन व्यवस्थित होणे अतिशय गरजेचं आहे आणि ते होण्यासाठी दररोज सकाळी रिकाम्या पोटी जिऱ्याचं पाणी अधिक लाभदायक ठरतं. तर मंडळी, जिऱ्याचं पाण्याचे किती टक्के फायदे आपल्याला होतात? तर मंडळी, जिऱ्याचं पाणी सकाळी उपाशी पोटी प्यायल्याने पचनासाठी उपयुक्त ठरणारं एन्झाईम्स ॲक्टिवेट होतं आणि त्यामुळे पचनक्रिया अधिक चांगली होण्यास मदत होते. दुसरं आहे, चयापचय क्रिया अधिक चांगली होते आणि त्यामुळे शरीरावरील चरबी अधिक जलपादन विरघळण्यास मदत होते. तिसरं आहे, जिऱ्याचं पाणी हे नॅचरल बॉडी डेक्सिट ड्रिंक म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे शरीरातील अशुद्ध विषारी घटक शरीराबाहेर येण्यास मदत होते. चौथं आहे, जिऱ्याच्या पाण्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट त्वचेवरील चमकदारपणा वाढवण्यास उपयुक्त करतात. हे रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी दररोज सकाळी रिकाम्या पोटी जिऱ्याचं पाणी पिणे फायदेशीर ठरतं. त्यानंतर आहे, मासिक पाळीच्या काळात पोट खूप दुखत असेल तर जिऱ्याचं पाणी प्यायल्याने वेदना कमी होतात. तर मंडळी, नंतर आहे जिऱ्याचं पाणी कसं तयार करायचं. तर मंडळी, दोन पद्धतीने तुम्ही जिऱ्याचं पाणी तयार करू शकता. यात नेमक्या कोणत्या आहेत ते आता बघूयात. पहिल्या पद्धतीनुसार रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास पाण्यात एक चमचा जिरे टाका आणि ते हलवून घ्या. त्यानंतर ग्लासवर झाकण ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी गाळून घ्या आणि किंवा दुसरं जे आहे ते एका ग्लास पाण्यात एक चमचा जिरे टाका आणि ते पाणी गॅसवर 7 ते 8 मिनिटे उकळून घ्या. त्यानंतर ते पाणी गाळा आणि गरम असतानाच ते पाणी प्या. तर अशा प्रकारे तुम्ही जिऱ्याचं पाण्याचं सेवन तुमच्या शरीरात करू शकता. त्यामुळे तुम्हाला हे शरीराचे चांगले फायदे होऊ शकतात. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. आणि हे घेण्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.